बेलवंडी व्यापारी पतसंस्था पंधरा टक्के लाभांश देणार, उत्तम डाके. बावीस वार्षिक सर्वसाधारण सभेत चेअरमन डाके यांचे प्रतिपादन. बेलवंडी व्यापारी पतसंस्थेची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पतसंस्थांचे चेअरमन उत्तम डाके यांच्या अध्यक्षतेखाली बेलवंडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडली. पतसंस्थांचे सचिव किसन वराडे यांनी अहवाल वाचन करून पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख सभासदांसमोर मांडला. अहवाल वाचन करताना त्यांनी सांगितले, पतसंस्थेचे आजपर्यंत एक हजार सहाशे पाच सभासद असून स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. दरवर्षी पंधरा टक्के लाभांश सभासदांना देण्यात येत आहे. पतसंस्थांकडे एकूण एकावन्न कोटी पासष्ट लाखांच्या ठेवी असून कर्ज वाटप त्रेचाळीस कोटींचे पतसंस्थेने केले आहे. त्यातून एक कोटी सत्त्याण्णव हजार रुपये नफा झाला आहे. स्वमालकीच्या जागेवर पतसंस्था सभासद, कर्मचारी व संचालक मंडळाच्या सहकार्याने यशस्वी वाटचाल करत आहे. पतसंस्थेचे चेअरमन उत्तम डाके यांनी बोलताना सांगितले की, पतसंस्थांचा कारभार सभासदांच्या जीवावर पारदर्शकपणे चालू असून चालू वर्षी देखील सभासदांना पंधरा टक्के लाभांश देऊन दिवाळी गोड करणार आहे. सभासदांनी घेतलेले कर्ज वेळेत फेडावे, ते थकबाकीत जाणार नाही याची दक्षता घ्यावी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव कातोरे यांनी केले तर आभार व्हाईस चेअरमन अरुण काळाने यांनी मानले. यावेळी नागवडे कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन ज्ञानदेव हिरवे, सरपंच ऋषिकेश शेलार, सुभाष काळाने, विजय काळाने, सोपान हिरवे, उपसरपंच बाळासाहेब ढवळे, दिलीप लबडे, दिनेश इथापे, विलास राजेभोसले, डॉक्टर अशोक शेलार, संग्राम पवार, भास्कर घोडेकर, संदीप तरटे, संजय डाके आदींनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व संचालक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
शासनाच्या कायद्यामध्ये बसल त्या त्या गोष्टीची फॅसिलिटी तुम्हाला सर्वांना सभासदांना देण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट अशी सांगतो की जे सभासदांनी दोन वर्षासाठी लोन घेतलेलं आहे आणि तीन तीन महिन्याला ते रिफंड करतात, तीन महिन्याला एकही हप्ता थकून नाही दिला तर त्या माणसासाठी आम्ही पन्नास पैशाची सूट त्या सुद्धा सभासदांना देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि आपण यावर्षी श्रीगोंदा तालुक्यात आपली बेलवंडी व्यापारी तालुक्यात मोठी आपण म्हणतो, कारण आपण एक प्रामाणिक काम करतो आणि आपल्या पतसंस्थेचा या वर्षीचा आम्ही डिव्हिडंड हा पंधरा टक्केने आज आपल्या सगळ्या सोळाशे सभासदांमधून ज्यांच्या ज्यांच्या नियमाच्या कायद्यानुसार बसेल त्यांना आपण वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की जे डिव्हिडंड आपण ज्या कर्जदाराला देत नाही, म्हणजे जे थकीत कर्जदार आहेत, परिस्थिती अशी की त्या कर्जदाराचा जरी डिव्हिडंड मिळाला असला तरी त्याच्याच कर्जामध्ये तो जमा होतोय. कारण परिस्थिती अशी की ज्या नियमावली त्या नियमावलीला आम्ही सुद्धा बांधिलकी आहेत. आम्हाला सुद्धा वाटतं आपल्या सभासदांचं एक तोंड दिवाळी निमित्ताने गोड व्हावं, पण त्या काही गोष्टीच्या अडचणी आहेत. दुसरी गोष्ट, संस्थेमध्ये ज्या ज्या गोष्टीच्या अडचणी आतापर्यंत कधी आल्या किंवा आम्ही येऊन दिल्यात, तिथे सोपान तात्या असतील, युवराज असेल, अरुण काका असतील, आमचे संचालक, सर्व संचालक मंडळ असेल, कोणत्याही संचालक मंडळाला सांगितलं की आम्ही कोणत्याही आपल्या तत्पर सेवेसाठी उप उपस्थित आहेत. आम्हाला तुम्हाला सांगतो, या बेलवंडी गावामध्ये ज्या गोष्टीच्या अडचणी आल्या आम्हाला प-, पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवल्यानंतर या ठेवींचं राखण करणं हे आमचं काम आहे. कर्ज वाटप करणं, जबाबदारी कर्ज देणं हे सुद्धा आमचं काम आहे. कारण कायद्याच्या नियमात आम्ही सगळेजण कायद्यात म्हणजे बांधून घेतलेला आहे. उद्या सभासदांना न्याय देताना, कर्ज देताना आता सभासदांच्या आपल्या काही काही गोष्टी थकीत आहेत. थकीत असल्यामुळे काही सभासदांच्या अडचणी अशा झालेल्या आहेत की काही सभासद फार वावरा इकड्यापर्यंत गेलेले आहेत. म्हणजे आमची इच्छा अशी नाही की बेलवंडी व्यापारी पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज घेतल्यानंतर त्या सभासदाचं एखादा वावर जावा किंवा एक एकर वावर जावं. मी सभासदांना सांगत असतो की बेल पतसंस्थेचं कर्ज ही घेतलेल्या लोकांनी ठेवलेल्या पैशाचं कर्ज वाटप आहे बाबांनो, ही काही सोसायटी नाही किंवा नॅशनल बँक नाही. सभासदाचा एक दुसरा एक गैरसमज असा आहे की सभासदांना वाटतं की नॅशनल बँकेचं कर्ज ती सेटलमेंट होतात. मग बेलवंडी व्यापारी म्हणजे प्रत्येक चेअरमननी किंवा संचालकांनी ही पंचवीस हजार पन्नास हजार कमी करावा. आम्हाला एकच म्हणायचंय, आपल्या सभासदांचा आणि बेलवंडी गावातल्या कार्यकर्त्यांचा सर्वांचा विश्वास आमच्यावर असल्यामुळं आम्ही तुमच्या एकाही रुपया किंवा पन्नास पैसे सुद्धा कधी कर्जामध्ये जास्त घेतलेले नाही, कारण घेणार बी नाही. ज्या ज्या गोष्टी आमची कॉम्प्युटराईज सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, आज फोन, फोन पे सारख्या ॲपमध्ये तुम्हाला आज फॅसिलिटी आमच्या संस्थेने बँकेप्रमाणे दिलेल्या आहेत. आम्ही कोणत्या गोष्टी चुका करणार नाही, पण ज्या ज्या काय आमच्याकडून चुका घडतील, आम्ही काही एवढे मोठे नाहीत, पण तुम्ही ज्या गोष्टी आम्हाला सांगताल त्या गोष्टीचं पालन तुमच्या सभासदांच्या माध्यमातून आणि आपल्या गावातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही करण्याचं तयार केलेलं आहे. आणि जे आता ऋषिकेश शेलार सरपंच सांगून गेले की आम्ही सर्वजण संचालक बसल्यानंतर आम्ही ते ॲम्ब्युलन्स आहे, त्या ॲम्ब्युलन्सची किंमत आमची लाख सव्वा लाख रुपये जास्तीत जास्त होईल, पण मी एक आपल्या गावातल्या सगळ्या निर्णयामुळं आम्ही सर्वजण मीटिंगमध्ये बसल्यानंतर ग्रामपंचायतला आम्ही यांना विनंती केली की आम्ही ही गाडी तुम्हाला हयाशीच देतो, आम्ही याची परमिशन घेऊन ती गाडी दिल्यानंतर त्याचा काय खर्च येईल तो तुम्ही करा. तर माझं असं म्हणणं आहे की विठ्ठल तात्यांनी सांगितलं ज्याच्यात काय मदत येईल ते मदत आम्ही करण्यासाठी तयार आहे. मी बी सरपंचाला, ऋषिकेशला, अण्णासाहेबांना एक विनंती करतो, एखादा कार्यक्रम नका करू पण ती गाडी तशीच करून द्या अशी मी त्यांना विनंती करतो. कारण कार्यक्रम बाकी बरेच असतात, आता वर्गणी करून करून सुद्धा लोक कंटाळलेले आहेत. आमच्या सभासदांना काय अडचण वाटली, वराडे साहेबांची वाटली, आमची कुणाची काय वाटली तर आमच्यापाशी बिंदास सांगत जा की या या गोष्टीच्या आम्हाला अडचणी आल्या तर आम्ही आम-, तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी तुमच्यापाशी आहेत. आणि काही आमच्याकडून चुका झाल्या असल्या तरी मी एक दिलगिरी व्यक्त करतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.